नाशिकमध्ये प्रथमच परिपूर्ण पद्धतीनं महिला सक्षमीकरण सोहळा शारदीय नवरात्रोत्सवाच्या सुरुवातीला आयोजित करण्यात आला. यामध्ये महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरापासून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या अनेक संधी, महिलांना नवरात्रीच्या निमित्तानं नारीरत्न पुरस्कार वितरण, कामगार योजना पद्धती आणि कार्यक्रमांमध्ये आलेल्या महिलांना प्रत्येकी भेटवस्तू वाटप असा परिपूर्ण उपक्रम सामाजिक सोहळा माळी समाज मंगल कार्यालय, सातपूर शहर, नाशिक येथे मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. यामध्ये महिलांना भेटवस्तू देण्यासाठी सक्षम कन्या विकास संस्थेच्या ज्योतिताई काजळे, युनिटी फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट एकताताई कदम, मोटिव्हेशनल स्पीकर व उद्योजक शशिकांतजी बोडके आणि विवेक फाउंडेशनच्या अध्यक्ष लक्ष्मीताई ताठे यांच्या प्रयत्नातून, सहकार्यातून प्रत्येक महिलांना मोफत भेटवस्तू वाटप करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात नाशिकचे नेतृत्व करणारे नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत यांच्या प्रमुख मार्गदर्शनाअंतर्गत आणि संविधान आर्मीच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना काळे, महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष रोहित शिंदे, भ्रष्टाचार निर्मूलन समिती प्रदेश सरचिटणीस रोहिणीताई वाघ, महिला उपाध्यक्ष ज्योतिताई परदेशी, भारती चित्ते, शहर अध्यक्ष अविनाश वाघ, उपाध्यक्ष दिलीप गायकवाड यांच्या योजना अंतर्गत भव्य सोहळ्याचं आयोजन यावेळी करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूत्रसंचालन काजलताई परदेशी यांनी उत्तम पद्धतीनं केलं. कार्यक्रमाची सुरुवात माननीय प्रशांत शेळके यांच्या दोन गोंडस कन्या यांनी केली. कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रातील अमोलभाऊ भागवत आणि सत्यभामाताई सौंदरमल हे महाराष्ट्रातील दोन धडाडीचं नेतृत्व एकत्र व्यासपीठावर उपस्थित असल्यानं यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी नागरिकांनी कार्यक्रमात आवर्जून उपस्थिती लावली आहे. नारीरत्न पुरस्काराचं वितरण समाजातील प्रामाणिक व सक्रिय पद्धतीनं काम करणाऱ्या 9 महिलांना पुष्पगुच्छ, शाल, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आलं. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
सारखी महिला एखाद्या तुमच्या कार्यामध्ये जेव्हा झोकून घेते तेव्हा अतिशय असा आनंद होतो का कोणाच्या तरी आपण सुखदुःखामध्ये आपण सामील होत असतो. खऱ्या अर्थाने आज महिला कुठेही आपल्या राहिलेली नाही, ती सबला केव्हाच झालेली आहे. त्याच्यामुळे सबलीकरण हे केव्हाच झालेलं आहे. आपण महिलांना कुठे कमी न जुमानता आपण महिला आपण पुढे गेलो पाहिजे. आज महिलांसाठी मी एक कविता म्हणेल. माया ममता सहनशीलता या पंखांना मी निर्मित होते. माया ममता सहनशीलता या पंखांना मी निर्मित होते.
ताई, जरा कुणाच्या बच्चे लोक आहेत ते जरा खुर्च्या बघा ना जरा प्लीज. हे संविधानात दिलेलं आहे. हे कार्यक्रम हे जी माणसं घ्यायला लागलेले ती असेच घेत नाही. हे जे सक्षमीकरणाचे कार्यक्रम आहेत हे असेच कुणी उठून घेत नाहीये. हे भारतीय संविधानात प्रयोजन आहे. कायद्यापुढे सगळे समान आहेत, पण आपल्याला.
समान मानतात का? नाही. आपल्याला जात, धर्म, लिंग, वर्ग, जन्मस्थळ यावरून कुठेही भेदभाव केला जाणार नाही असं भारतीय संविधान सांगतं. परंतु आपल्याला लिंग म्हणजे ही बाई आणि ह्यो गडी याच्यावरून आपल्याला भेदभाव केला जातो. म्हणून हा भेदभाव होऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये आपलं पहिलं देशातलं राज्य होतं ज्यांनी महिला धोरण आणलं होतं. आणि त्या महिला धोरणाचं तर त्याचे तो त्याचा एक पार्ट आहे, त्याचा एक तो भाग आहे की हे भेदभावाशिवाय जे काही गोष्टी आहेत तर त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये महिलांना असावं. आणि म्हणून मग वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळे कार्यकर्ते असतील, राजकीय हे असतील, तर ही लोक ही पॉलिसी हे करतात आणि हे धोरण अवलंबतात. आणि म्हणून मग हे सक्षमी.
गोरगरीब कष्ट करणारं कुटुंब, आई मोलकरीण, शेतामध्येच काम करून तिचं ते कुटुंब जोपासणारी. मुलीने सांगितलं, आई मला जत्रेत जायचंय. जत्रेत जाताना तिची धावपळ, शाळेमध्ये जाणं, शाळेत फटाफट जाणं. त्याच्यानंतर ती रात्री आली, रात्री घरामध्ये जाऊन झोपली. घरामध्ये जाऊन झोपल्यानंतर तिने रात्री परत एकदा आईला सांगितलं, आई मला उद्या जत्रेत जायचंय, लक्षात ठेव. आईला दाटून आलं. आईने सांगितलं, मुली आजच्या दिवस थांब, परवा जा. मुलीची इच्छा पाहून आईने काय केलं, आईची तळमळ जागून उठली. दुसऱ्यांप्रमाणे माझ्या मुलीला सुद्धा यात्रेत जायचंय. आई दिवसभर शेतामध्ये राबली, शेतामध्ये राबून राबून कष्ट करून तिला जे पैसे भेटले ते घेऊन आली. त्या पैशाची पुंगळी करून तिने आपल्या ह्याच्यात ठेवली. संध्याकाळी मुलगी हसत फुगत आली. मुलगी म्हणाली, आई जत्रेत जायचं होतं, काय झालं? तर त्या आईने ती पुंगळी केलेली नोट त्या मुलीच्या हातामध्ये दिली. घे म्हणे बेटा, उद्या सकाळी तू जत्रेमध्ये जा. ती मुलगी आनंदाने झोपली. आनंदामध्ये झोपता झोपता सकाळी उठली. सकाळी लवकर उठली. तिने आईला उठवलं, आई गं उठ, आई उठ, मला जत्रेत जायचंय, पटापट आवर, मला उशीर नको व्हायला. तिचं सगळं आवरलं. त्याच्यानंतर नाश्त्याची वेळ झाली. आईने कसा बसा फटाफट चुलीवर नाश्ता केला. नाश्ता करताना तिने सांगितलं, नाश्ता फटाफट आण आई, वाजले किती बघ, मला यात्रेत जायचंय, लवकर जायला हवं, उशीर नको व्हायला, तिकडून परत लवकर यायचंय. त्याच्यानंतर तिने सांगितलं, आई पटकन मला दूध दे. आईने काय केलं, पटापट आपल्या मुलीला उशीर होतोय म्हणून आईने त्या दुधाचं पातेलं सांडशी नसताना आणि काही का कपडा नसताना उचललं. आणि जसं ते पातेलं उचललं, आईच्या हाताला जोरदार चटका लागला, तिला कळ भरली, तिच्या डोळ्यातून पाणी आलं. परंतु परत मुलीचा तिकडनं आवाज आला, आई काय करते, लवकर कर, उशीर होतोय, उशीर होतोय, चल पटकन. तसाच तिने तो चटका भरलेला हात मुलाचा त्या ग्लासामध्ये टाकला. ग्लासात टाकून त्याचा त्या मुलाजवळ, त्या मुलीजवळ त्या ग्लास घेऊन गेली. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या मुलीने बघितलं आपल्या आईच्या हाताला चटका लागलेला आहे आणि हा दुधाचा ग्लास देताना आईच्या आपल्या डोळ्यातून पाणी येत आहे, त्या मुलीने काहीच केलं नाही, खाली मान घातली. त्याच्यानंतर ती यात्रेत गेली, 10 रुपये घेऊन ती बागडली, तिने बघितले तिथे यात्रेतले पाळणे बघितले, यात्रेतले दुकानं बघितले, यात्रेमध्ये दिवसभर तिने मग फिरून त्याच्यामध्ये मुलांची सुद्धा तिने परिस्थिती बघितली, जे दुसऱ्या मुली आलेले होते, त्याने यात्रेचा आनंद घेतला. संध्याकाळची वेळ झाली. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर आई आपल्या मुलीची वाट पाहत दरवाजात उभी होती, कधी मुलगी येईल आपली आणि मुलगी आल्यानंतर तिला आपण विचारू. मुलगी आली, संध्याकाळ झाली. मुलगी आल्यानंतर आईने मुलीला प्रश्न विचारला, काय आणलं बरं यात्रेमधून, दाखव मला पटकन, दाखव लवकर, काय आहे. तर त्यावेळेस मुलीने सांगितलं, अरे दाखवते म्हणे आई, जरा तू थोडंसं तुझं डोळे तर बंद कर. आईने डोळे बंद केल्यानंतर त्या मुलीने आपल्या स्कर्टच्या खिशामध्ये हात घातला आणि जसा त्या आईला त्या मुलीने आणलेल्या वस्तूचा स्पर्श झाला तर त्या आईच्या डोळ्यातून खळखळ अश्रू आले आणि आई म्हणाली, धन्य आहे म्हणे मी आज, त्या मुलीने तिच्या आईकरता जत्रेमध्ये कुठलीही मौज मजा न करता आपल्या आईच्या हाताला चटका लागलाय म्हणून तिने 10 रुपयाची सांडशी आपल्या आईला परत चटका लागू नये म्हणून त्या यात्रेतून आणली. हीच चटका लागल्याची जी जाण आहे, हीच चटका लागल्याची जी जाण आहे, ऐकून घ्या. मी आजच्या तरुण वर्गाला सांगतो, आजचा तरुण वर्ग कोणत्या सत्रेत फिरतोय, कोणत्या यात्रेत फिरतोय हे मी चांगलं बघतोय आणि त्यांचं जे सध्याचं वातावरण आहे हे सुद्धा मी बघतोय. तर जोपर्यंत तरुणांना मातेची, मातीची आणि समाजाची जाण, चटका लागत नाही, तरुणांना या देशाच्या, या समाजाच्या पूर्ण भरभराटीमध्ये, सुखसमृद्धीमध्ये, प्रगतीमध्ये मोलाचा वाटा उचलायचा आहे. तर सर्वात महत्वाचं काम भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि स्वराज्य तुम्ही बघता, पेन्शन योजना 7/12 ह्या ज्या आहेत, ह्या जेवढ्या पद्धती आहेत या छत्रपती शिवाजी महाराजांपासून त्यांनी चालू केलेल्या आहेत. तर आपण महापुरुषांचं जे नाव घेतो, दुसऱ्या महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक रस्त्याच्या दिव्याखाली अंधार केलेला एक मुलगा कोलंबिया विद्यापीठात जातो, कोलंबिया विद्यापीठात शिक्षण घेतो, तिथून पदवी घेतो आणि कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे विचार करा किती मोठी जिद्द असेल, जिद्द किती मोठी असेल, ते किती सक्रिय असतील, त्यांचं नियोजन कसं असेल. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं, जर आपण या तिन्ही महापुरुषांचं जर घेतलं तर सर्वात महत्वाचा जो मुद्दा आहे की त्यांचा जो दृढ निश्चय, जर तुम्ही एकदा निश्चय जर केला कुठल्याही गोष्टीचा तर तो दृढ निश्चय जो आहे ना तोच तुम्हाला यशाकडे घेऊन जात असतो. या तुम्हाला.